नमस्कार. आजचे पंचांग सोमवार चोवीस जून वीसशे चोवीस या भागात अवधूत रिसर्चतर्फे आपल्या सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. उद्योगपती प्रसिद्ध उद्योगपती गौतम अडाणी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनापूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. एक सुविचार गजानन महाराजांचा, साध्या भोळ्या माणसांचा केलेला छळ तुमच्या पतनाचे कारण बनतो. गण गण गणात बोते. आज सोमवार, शुभ सोमवार. महादेवाच्या कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात आणि उत्साहात जावो. मी महादेवाचे उपाय एक ते नऊ नंबरसाठी कशा पद्धतीने करावे हे मराठी, हिंदी, इंग्लिश तिन्ही तिन्ही लँग्वेजमध्ये कव्हर केलेले आहे. तुम्हाला शक्य झाल्यास ते व्हिडिओ बघावे आणि तेच उपाय तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन ते करणे आहे तर ते करावे. त्याने तुम्हाला सगळ्याच नंबर्सची कृपा राहू शकते. कोणत्याही याचं प्लस मायनस रिझल्ट जे आहेत तर ते पॉझिटिव्हिटीमध्ये तुम्ही कन्व्हर्ट करू शकता. चला तर आता पंचांग बघूया. पंचांग वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत व तसेच इतर गोष्टींबाबत पंचांगात माहिती दिलेली असते. दिनांक चोवीस जून वीसशे चोवीस, मास ज्येष्ठ, तीन सोमवार, पक्ष कृष्ण, शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधी नाम. सूर्योदय सकाळी सहा वाजून तीन मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून एकोणीस मिनिटांनी. चंद्र राशी मकर. तिथी तृतीया पंचवीस जून पर्यंत एक वाजून तेवीस सकाळी पर्यंत. नक्षत्र तीन वाजून चौपन्न पर्यंत, उत्तराषाढा. चंद्रोदय रात्री नऊ वाजून चौवेचाळीस मिनिटांनी तर अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून चौदा मिनिटापासून ते एक वाजून आठ मिनिटापर्यंत. राहू काळ हा सकाळी सात वाजून बेचाळीस मिनिटापासून ते नऊ वाजून बावीस मिनिटापर्यंत. हा अतिशय अशुभ काळ. या काळात कोणतेही शुभकार्य हाती घेऊ नये, घेतल्यास त्या कार्यात अडथळे येण्याची शक्यता. यमगंड सकाळी अकरा वाजून एक मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे Avadhoot research YouTube channel subscribe करावे ही विनंती. आपला दिवस शिव कृपेने चांगला जावो. धन्यवाद.